सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील आरटीओचे सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय तातडीने रद्द करावा या मागणीकरिता सामाजिक कार्यकर्त्यांकडून आरटीओ कार्यालयाच्या आवारात बेमुदत चक्री उपोषणाला सुरुवात केली आहे. राज्य सरकारने सकारात्मक विचार करून हा निर्णय रद्द करावा अशी मागणी देखील निवेदनातून राज्य सरकारला करण्यात आली आहे. शासनाने आरटीओ विभाग अंतर्गत असलेली सर्वच सीमा शुल्क तपासणी नाके सरसकट बंद केली आहे. तर अवजड क्षमतेपेक्षा जास्त माल भरलेल्या वाहनांना आटगाव करता येणार नाही. त्या वाहनधारकांना कसलीच भीती राहणार नाही. क्षमतेपेक्षा जास्त वजनाची व उंचीची वाहने रस्त्यावर वाहतूक केल्याने अपघाताच्या संख्येत वाढ होईल. परिणामी अवजड वाहन चालू असताना अचानक आग लागणे, वाहन उलटणे, ओव्हरलोडमुळे वाहन अनियंत्रित होऊन एकामेकांवर जाऊन आदळणे असे अनेक प्रकार वाढतील. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक हिताच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सीमा तपासणी नाके बंद करण्यात येऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी प्रमोद झालटे, विजय गुजर, शालिग्राम गुजर, नाना पाटील, मोहन भील, प्रमोद सूर्यवंशी, शुभम वाघ, सोनू मोरे आदी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाकडून जो घाईगडबडीत निर्णय घेतला गेला होता की महाराष्ट्र राज्यभरात असलेले सीमाशुल्क नाके RTO checkpost बंद करण्याचा निर्णय जो घेतला आहे, त्या निर्णयाचा तो निर्णय मागे घ्यावा, तो निर्णय रद्द करावा, यासाठी आम्ही दिनांक 9/4/2025 पासून बेमुदत चक्री उपोषणाला बसलो आहोत. हा जो शासनाकडून निर्णय झालेला आहे तो अतिशय घाईगडबडीत झाला आहे असं आम्हाला वाटतं. या संदर्भात आम्ही 18 मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहेत. ते विनंतीपूर्वक आम्ही महाराष्ट्र शासनाकडे सादरही केलेले आहेत आणि प्रशासनाकडेही दिलेले आहेत. त्यातील मुद्दा क्रमांक 1 असा आहे की महाराष्ट्र शासनाने ज्या लोकांनी जो निर्णय म्हणजे जो महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी सांगितलं की हे चेकपोस्ट रद्द, यांची जी मागणी आहे ती मागणी जर तुम्ही चेकपोस्ट बंद करण्याचं मग तसं शासनाकडे तुम्ही लेखी द्या, तसं हमीपत्र घ्या. महाराष्ट्र देशामध्ये महाराष्ट्र राज्य आर्थिक राजधानी मुंबई, आणि महाराष्ट्र राज्य एक समृद्ध राज्य आहे आणि देशभरातून राज्यामध्ये वाहनं येतात. जर ही चेकपोस्ट बंद झाली तर जी मालवाहू अवजड वाहनं येतील ते वाहनांना नियंत्रण राहणार नाही. तिथं मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त माल भरला जातो. बहुतांशी लोक बहुतांशी वाहनं क्षमतेपेक्षा जास्त माल भरतील आणि त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढेल, वाहनं जळतील, धडकतील, पलट्या होतील, म्हणजे बरीच कारणं आहेत की मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे वित्त हानी आणि मनुष्य हानी, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे रस्त्यावर वाहन इतर वाहनं जे छोटी वाहनं असतील, पायी चाल यांना धोका उद्भवू शकतो आणि अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. तसंच चेकपोस्टवरून महाराष्ट्र शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. तसंच चेकपोस्टमुळे पोलीस प्रशासनाकडे पण मोठ्या वाहनं तिथं डिटेक्ट केली जातात. तसंच RTO चेकपोस्टच्या परिसरात गो तस्कर असतील, तुमची गुटखा असेल, तुमचं मद्य असेल, गांजा असेल, इथं जे असामाजिक गोष्टी आहेत त्या गोष्टी तिथं पकडल्या जातात. हे चेकपोस्टमुळे चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय जो आहे अतिशय चुकीचा आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 18 स्वरूपाच्या मागण्या आहेत त्या शासनाकडे आम्ही सादर केलेल्या आहेत. तसंच 1990 पूर्वी वाहनांची जी संख्या होती कमी होती, पण त्या वाहनाची जी चाकांची संख्या होती ती पण कमी होती. आता काळानुसार 35 वर्षामध्ये वाहनांची संख्या वाढली, वाहनांच्या चाकांची संख्या वाढली, आज वाहनांच्या स्वरूप पण बदललेलं आहे. आता वाहनांची लांबी, रुंदी आणि उंची वाढलेली आहे. त्या आणि विशेष म्हणजे उत्पादक ज्या कंपन्या आहेत, मालवाहू कंपन्या आहेत, ज्या उत्पादक कंपन्या ट्रकसारखे वाहन आहेत त्याची क्षमतेपेक्षा जास्त आणि मर्यादेपेक्षा माल जास्त भरला जातोय. आजही त्याचे खूप धोके आहेतच ते सर्व. तसंच ओव्हरलोड वाहन जर राहील त्याच्यामुळे रस्त्यावर खड्डे पडतात, खड्डे पडल्यामुळे अपघात वाढतात, वाहनाचे स्पेअर पार्ट निकामी होतात. तसंच वाहनं पोलीस प्रशासनाकडून RTO checkpost वाहनं डिटेक्ट केली जातात, चोरीचा मुद्देमाल, लाकूड तस्करी या बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे नियंत्रण मिळतात. त्याच्यामुळे RTO सीमाशुल्क जी नाके आहेत ती घाट म्हणजे महाराष्ट्र राज्य सीमावर्ती भागात तिथं घाट सेक्शन पण जास्त आहेत, त्याच्यावर वाहन चढल्यावर किंवा उतरल्यावर घाट गरम होतात, तर सीमाशुल्क नाक्यावर बराच वेळ थांबतात, त्याचे वाहन थंड होतात आणि अपघात टाळला जातो. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ पण खूप मोठं आहे आणि त्याच्यामुळे महसुलाचाही खूप मोठ्या प्रमाणात लाभ होतोय. आणि यांना चेकपोस्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याची संरक्षक भिंत आहे, ती तुम्ही भिंतच बंद करताय. तसंच बेरोजगारी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, तर चेकपोस्ट परिसरात मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहेत, धाबे आहेत, वॉशिंग सेंटर आहेत, टायर पंक्चरची दुकानं आहेत, PUCची दुकानं आहेत, मनी ट्रान्सपोर्टची दुकानं आहेत, मोबाईल रिचार्जची, आणि ती ठिकाणी 24 तास का म्हणजे RTO checkpost 24 तास कार्यरत असल्यामुळे त्या ठिकाणी सदैव प्रकाश असतो, वाहनांना धोका नाही चोरीचा, तिथं सुरक्षित असतात ती वाहनं, मालवाहू वाहनं. त्याच्यानंतर खाजगी सुरक्षा, इथं सगळ्यांनाच रोजगार मिळालेला आहे.
आणि एक सुरक्षितता आहे, चेकपोस्ट बंद करण्याचा हा निर्णय चुकीचा आहे. या संदर्भात आम्ही आहे ना शासनाकडे तसं आम्ही एक आमचं निवेदन पाठवलंच आहे. आणि चेकपोस्टमुळे दंड आकारला जातो, भीती असते वाहनधारकांना की नाही इथं सुरक्षितता आहे म्हणून बेकायदा इथं वाहनं येत नाही, अशा सर्वच गोष्टी आहेत त्याच्यात. तर आमचं तसं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. शासनाने तो तात्काळ निर्णय मागे घ्यावा हीच आमची शासनाकडे विनंती आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.